पर्वती विधानसभा मतदारसंघात भाजपकडून काही माजी पदाधिकारी इच्छुक असून त्यांच्याकडून शक्ती प्रदर्शन केले जात आहे. यावर मिसाळ यांनी सडेतोड उत्तर दिले आहे. मिसाळ म्हणाले, या मतदारसंघातून अतिशय प्रतिकूल परिस्थितीत मी निवडणूक लढवली. येथून मी आमदार झाले तेव्हा भाजपचे 6 नगरसेवक होते. त्यानंतर ही संख्या 23वर गेली. कार्यकर्ते माझ्यासोबत असून कसबा मतदारसंघाबाबत माझे नाव घेतले जात आहे, पण अन्य कोणत्याही मतदारसंघाऐवजी मी पर्वतीमधूनच लढणार आहे. शेत खूप सुपीक दिसते तेव्हा त्यावर अनेकजण तुटून पडतात, पण जेव्हा वाळवंट असते तेव्हा कोणीही बघत नाही, असेही आमदार मिसाळ म्हणाल्यात.
इच्छुक पुढे आलेले नव्हते, मात्र आता प्रखरतेने ते पुढे येत आहेत, थेट आव्हान दिलं जातं तुमच्या उमेदवाराला, त्याच्याकडे कसं पाहता?
काय झालंय की जेव्हा मी पर्वती लढले त्यावेळेस पर्वती हा जे जिंकू शकतो हे काही भाग नव्हता. त्याच्यानंतर आपले पर्वतीमध्ये 10 नगरसेवक आले, मग पुढच्या काळात 23 नगरसेवक आले. तर असं असतं की जेव्हा शेत खूप सुपीक दिसायला लागतं तर त्यावेळेस सगळेजण त्याच्यावर तुटून पडतात. तोपर्यंत शेती जिथे काही वाळवंट आहे आणि शेती होणार नाही असं वाटत असतं तेव्हा कोणी दुर्लक्ष करतात त्या गोष्टीकडे.
ताई, अजून एक प्रश्न आहे. अशी एक चर्चा चालू आहे की तुम्ही आता पर्वतीऐवजी कसब्यातनं निवडणूक करून अशी एक चर्चा चालू आहे, तर काय तुमचं मत? तुम्ही आणि
चर्चा बाहेरचे लोक कोण करत असतील मला माहिती नाही.
तुम्ही पर्वतीवर ठाम आहात?
मी पर्वतीवर ठाम.